माझं नाव लावण्य गजानन अग्रवाल. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन वस्ती राळेगाव. मी इयत्ता चौथीतली विद्यार्थिनी. मी तुम्हाला सांगणार आहे जादुई सायकल. वेदा वेदांतीची सायकल रात्री स्वतः चालू लागली. ती म्हणाली, माझ्या बरोबर ये. वेदांती बसली आणि सायकल उडायला लागली. ती तिला एक नवीन जगात घेऊन गेली. ती सायकल वेदांतीला परीच्या जगात घेऊन गेली. तिथे खूप सारे परी होत्या. त्या प परीतून वेदांतीला एक परी आवडली आणि ती तिच्या पाशी गेली आणि म्हणाली, तू मला खूप आवडते. मग एक परी लालच करून लागल्या. मग एक परीने दुसऱ्या दिवशी इन्सानाच्या दुनियात गेली आणि वेदांतीची घरी घरी रूप बदलून गेली आणि छडी फिरवून घर आणि पैसे घेऊन गेली. वेदांतीची आवडती परी वरून पाहत होती आणि परीने वेदांतीचे घर आणि पैसे वापस दिले. लालची परीला छडी फिरवून गायब केले. या गोष्टीतून बोध मिळते की कधीही लालच करू दे नये आणि कधीही आपली पसंत चांगली ठेवावी. धन्यवाद.